नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. काल ना पालक पनीरची भाजी केली होती. माझ्याकडे पालकाची एक गड्डी होती मोठी, ते मी निवडून ठेवली होती. तिला मी अर्धं दूध आणि अर्धं पाणी घालून थोडंसं मीठ घालून शिजवली, वाफवून घेतली. वाफवून घेतल्यानंतर मी ते त्याची पेस्ट करून घेतली. थोडीशी वेगळ्या पद्धतीने भाजी केली आणि हे जे पाणी उरलं ना शिजवून झालेलं ते सुद्धा मी भाजीत घातलेलं आहे. ते इतकी टेस्टी झाली भाजी. आणखी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये लिहा. आणखी शिजवून झाल्यानंतर पेस्ट केली आणि त्याच्यासाठी मी मसाला काढलेला आहे आणि मसाला भाजलेला नाही आहे, मसाला कच्चाच वापरला आहे. एक कांदा, एक टमाटा, कोथिंबीर, आलं लसूण पे आलं लसूण आणखी कोथिंबीर हे सर्व मी वाटण तयार केलं. आणखी फोडणी केली. फोडणीमध्ये मी तूप अर्धं, तू तेल अर्धं घातलेले आणि त्या त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरा घालून फोडणी केली आहे. तर ते फोडणीमध्ये मग मी हा मसाला घातलेला आहे वाटलेला, आणखी पेस्ट घातलेली आहे आपली पालकाची. चांगले शिजवून घेतलेले, दोन्ही मिक्स केले, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणखी मग आपलं पनीर मी फ्राय केलेलं आहे. थोडंसं तूप आणि तेल घालून मी पनीर फ्राय केलेलं आहे. आणखी प पनीर पण चांगलं मलईदार होतं आणि टेस्टी होतं पण. आणखी मग एकदम पेस्ट बघा हिरवीगार झालेली आहे. मी काही थंड पाणी वगैरे काहीच ओतलेलं नाही. हे गोकुळचं मलई पनीर आहे. आणखी ते मी चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये फ्राय केलेलं आहे. कढईला थोडंसं चिकटले पण फ्राय करून घेतलेलं आहे. फ्राय करायचे आणखी मग ते आपल्या मिश्रणामध्ये घालायचे आहे. वरून मग मी लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, जी धना जिरा पावडर, गरम मसाला, काळी मिरी हे सर्व घालून मी मिक्स केलं. चांगले उकळी आल्यानंतर मग दोन तीन उकळी आल्यानंतरच मी पनीरचे तुकडे टाकले. चांगलं मिक्स झाल्यावर आणि शेवटी मी गरम मसाला घातलेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. सब अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये लिहा. अशाच रेसिपीला आपण भेटू. पेस्ट घातलेली, पेस्ट पण चांगली फ्राय करून घ्यायची. त्याच्यानंतर मग आपल्याला पनीर पालकची पेस्ट घालायची, ती पण तयार करून घेतली. बघा हिरवागार कलर आहे. मी काही थंड पाणी वगैरे किंवा बर्फ टाकलेलं नाही आहे. पण एकदम लुस लुसलुशीत पानं असतात ना पालकची, पालक एकदम मऊ असं छान छान होता कवळा. आणि पालक हा खूप पौष्टिक असतो. पालकामुळे आपल्या शरीरात आप आपलं हिमोग्लोबिन वाढतं आणि हिमोग्लोबिनचा कलर आहे ना रक्ताचा लाल होण्यास मदत होते. आणखी ज्यां ज्यांना अशक्तपणा आहे, चक्कर येते, त्यांच्यासाठी पण फायद्याचा आहे पालक. पालकाची भाजी फार पौष्टिक आहे, तर आठवड्यातून एकदा तरी आपण खाल्ली पाहिजे. आणखी पालक मी पनीर मी मिश्रणामध्ये घालून मीठ घातलेले आहे, चवीनुसार मीठ घालायचे. आणखी भाजी चांगली उकळून घ्यायची. लाल तिखट पण घातलेलं आहे, हिरवी मिरची पण दोन घातलेले आहेत आपण वाटणामध्ये. धना जिरा पावडर घातलेली आहे, गरम मसाला, हे सर्व मी घालून परत मिक्स करून चांगले दोन उकळे आणून दिलेले आहेत. कशी वाटली जरा वेगळ्या पद्धतीची भाजी पालक पनीर? माझ्या चॅनलवर अजून पालक पनीरच्या भाजी आहे, ती गरम मसाला जास्त वापरून केलेली आहे. ती पण तुम्हाला आवडली तर ते जाऊन बघा तुम्ही चॅनलवरती.
छान झाली, टेस्टी झाली, थोडीशी वेगळी. आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकतो, पराठाबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो. कालचं जिरं मोहरी घातली फोडणीला, कढीपत्ता, हिंग, थोडं ज्वारीचं पीठ मिक्स करून घातलेले कढीला. कढी पण छान झाली आहे. कशी वाटली? मी भाज्या स्टोअर करते बघा, ह्या सहा डबे आहेत माझ्याकडे. आणि भाज्या ना खूप महिना महिनाभर अशा ताज्या राहतात, सडत नाहीत अजिबात. हे मिरची तर मी महिना दोन महिने झाले असेल आणून ठेवली आहे. रताळे दीड दोन महिने झालेले आहेत रताळे आणलेले. बघा, मी अशा पद्धतीने स्टोअर करते, आणखी खराब होत नाहीत. आणखी पुदिना पण दोन दोन महिने राहतो, फक्त नंतर नंतर थोडा पिवळा पडतो. हे मी तूप कडवले, तुपाची पण रेसिपी तुम्हाला मी दाखवलेली आहे. आणि ही भेळ, सुकी भेळ घरामध्ये दोन प्रकारचे चिवडे होते फरसाण, ते मिक्स केले, त्याच्यामध्ये चिरमुरे घातले, धना जिरा पावडर, थोडीशी लाल तिखट, मीठ आणि एक कांदा, एक टमाटा आणि दोन हिरव्या मिरच्या घातल्या, कोथिंबीर बारीक चिरून हाताने अशी मॅश केले बघा, त्यामुळे ना एकदम क्रंची भेळ झाली आहे. थोडंसं मीठ चवीपुरतं घातले, कोथिंबीर भरपूर घालायची. कशी वाटली भेळ? रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू.